S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सातवणे येथील देखावे पाहण्यासाठी जनसागर लोटला. चंदगड गडहिंग्लज मार्गावरील सातवणे, तालुका चंदगड या गावाने काही वर्षापासून गणेशोत्सवात घरगुती गणपतीसमोर देखावे उभे करून लक्ष वेधले आहे. कौटुंबिक पातळीवर त्यासाठी लाखो रुपयांचा खर्च केला जातो. उत्तम उत्तम देखावे आणि आकर्षक गणेश मूर्ती हे त्यांचे वैशिष्ट्य असते. चंदगड, आजरा, गडहिंग्लजसह सीमाभागातील हजारो नागरिक प्रदर्शन पाहण्यासाठी हजेरी लावतात. घरगुती गणेश मूर्तीचे विसर्जन झाल्यानंतर आनंद चतुर्थीपर्यंत हे देखावे पाहण्यासाठी खुले होतात. त्याची सुरुवात झाली आहे. गणपतीच्या मूर्तीसाठी सजावट ही पूर्वापार परंपरा. पूर्वी स्थानिक नैसर्गिक साधनांचा वापर करून मखर सजवले जायचे. हळूहळू बाजारात मिळणाऱ्या कृत्रिम साधनांचा वापर वाढला. मखर सजावट हा प्रतीक्षेचा भाग बनला. त्याच्याही पुढे जात घरगुती पाच फुटी गणेश मूर्ती, त्यासाठी दारासमोर मंडप उभारणी, आकर्षक सजावट, लाइटिंग असे स्वरूप आले. कोल्हापूर, सांगली, निपाणी परिसरातून देखावे आणले जाऊ लागले. त्याआधी दहा हजारापासून पन्नास हजारापर्यंतचा खर्च कुटुंबातर्फेच करण्यात येऊ लागला. दहा वर्षापूर्वी या उपक्रमाला सुरुवात झाली. एकाचे बघून दुसऱ्याने असे करता करता गावात अनेकांनी आपापल्या गणपती उत्सवाला सार्वजनिक स्वरूप द्यायला सुरुवात केली. ते बघण्यासाठी पंचक्रोशीतून लोक येऊ लागले. आता तर त्याची प्रसिद्धी कर्नाटकातील बेळगाव, खानापूरपर्यंत पोहोचली आहे. अनेक जण सहकुटुंब खास गाड्या करून देखावे पाहण्यासाठी येतात. यावर्षीही ज्योतिबा जाधव, नामदेव जाधव, कृष्णा सुतार, परशुराम गुरव, दत्तू गावडे, दशरथ गाडे, दिगंबर कडते, राहुल कांबळे आदींनी आकर्षक देखावे उभारले आहेत. त्याशिवाय सिद्धिविनायक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने ज्योतिबाची सासनकाठी हा देखावा उभारला आहे. हे देखावे खुले असून स्थानिक ग्रामस्थ गणेश भक्तांच्या स्वागतासाठी सज्ज झाले आहेत. पार्किंग, पिण्याचे पाणी, स्वच्छतागृह, खाद्यपदार्थाचे स्टॉल्स या अनुषंगाने ग्रामपंचायतीने नियोजन राबविले आहे.